मौलाना आझाद बहुउद्देशी सामाजिक संस्थाचे संस्थापक अध्यक्ष अझीमभाई नाईकवाडी यांच्या वाढदिवसानिमित्त खतना कॅम्प शिबिर घेण्यात आला. या शिबिराच्या माध्यमातून गरजू मुलांसाठी सुरक्षित व मोफत वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्यात आली. या शिबिराला आझहर झागीरदार, मुघल आप्पा, शोएब चौधरी तसेच इलियास शेख सेक्रेटरी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. उपस्थित मान्यवरांनी या उपक्रमाचे कौतुक करत समाजासाठी उपयुक्त असे कार्य असल्याचे मत व्यक्त केले. या यशस्वी शिबिरासाठी अझीम नाईकवाडी यांच्यासह इलियास वळसंग गावकर, फेरोज मुजावर, यासीन माशाळकर, अर्जुन साबळे, तन्वीर मुल्ला, रफिक पोलाद, रियाज नदाफ, इसाक शेख, अल्ताफ अत्तर, मेहबूब शेख, तन्वीर तक्किद्दार, इसाक मुल्ला आणि अशफाक शेख यांनी विशेष परिश्रम घेतले. शिबिरात स्वच्छता, सुरक्षितता आणि शिस्तबद्ध व्यवस्थापनावर विशेष भर देण्यात आला. नागरिकांनी या उपक्रमाबद्दल आयोजकांचे अभिनंदन करत भविष्यातही अशा सामाजिक शिबिरांचे आयोजन व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली.